आहे, अन्यथा सदगीरच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुण जमा होईल. दोघेही आक्रमक आहेत, अनुभवी कुस्तीगीर आहेत. दरम्यान 30 सेकंदाचा ऍक्टिव्हिटी पिरियड समाप्त आणि हर्षवर्धन सदगीर एक गुण. गुणांची बरोबरी 1-1.
Shubh Mane red costume, Dhanaji Koli Nandurbar blue costume, mat क्रमांक 2 वरती या. सतीश मुडे विजयी.
पहिल्या फेरीची समाप्ती. गुणांची बरोबरी लाल 1 निळा 1.
चालू कुस्तीनंतर युवराज चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं.
61 किलोचे पैलवान गादी विभागाचे तयारीत राहा.
प्रदीप मागाळे हिंगोली लाल पट्टी
ब्रॉन्झ पदकाच्या 2 लढती आणि त्यानंतर सुवर्ण पदकाची लढत.
आणि पंडित नरुटे बुलढाणा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय माती आखाडा क्रमांक 1 वरती. आणि त्यानंतर
इंटरव्हलला दोनच मार्गदर्शक पाहिजे.
79 किलो वजन गटाची तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागेल, नोंद घ्या पैलवान. प्रमोद काळे जालना लाल पट्टी, नाथा पवार सांगली निळी पट्टीमध्ये हजर राहायचं आहे. आणि त्यानंतर प्रथम क्रमांकाची.